नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर उमेदवारी आणि जागा वाटपावरून आता राजकीय पक्षांच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. राज्यातील महाविकास आघाडीतील जागा वाटपावरून नाराजी नाट्य घडू शकते असे म्हटले जात आहे. ठाकरे गट लोकसभेच्या तेवीस जागा लढणार असे संजय राऊत यांनी म्हटले आहे. यावरून आता प्रतिक्रिया येत आहेत. यातच संजय राऊतांनी उद्धव ठाकरेंची दिशाभूल केली अशी टीका शिंदे गटातील नेत्यांनी केली आहे. दरम्यान शिंदे गटाचे नेते आणि मंत्री दीपक केसरकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना शिवसेना फुटीबाबत भाष्य केले. उद्धव ठाकरे यांचे मत हिंदुत्वाबरोबर जाण्याचं होतं, मात्र उद्धव ठाकरेंची दिशाभूल करण्याचे काम संजय राऊतांनी केले आहे. पंतप्रधान मोदींना बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल असलेला आदर मी स्वतः पाहिलेला आहे असे दीपक केसरकर म्हणाले. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उद्धव ठाकरे महाराष्ट्रात एकत्र येत सत्ता स्थापन करणार होते, पण ही बातमी संजय राऊतांनी फोडली आणि शरद पवारांना सांगितली. त्यामुळे जनतेने ज्या युतीला मतदान केले होते ती होऊ शकली नाही. पंतप्रधान मोदी आणि उद्धव ठाकरे एकत्र आले असते तर चांगले चित्र निर्माण झाले असते, तसेच शिवसेनेची फूटही टळली असती असा दावा दीपक केसरकर यांनी केला आहे. दरम्यान राम मंदिरासाठी सर्वात जास्त योगदान बाळासाहेब ठाकरे यांचे आहे. मला एक दिवस पंतप्रधान करा, मी राम मंदिर बनवून दाखवेन आणि कलम तीनशे सत्तर हटवून दाखवेन असे बाळासाहेब ठाकरे यांचे मत होते. या दोन्ही गोष्टी पंतप्रधान मोदींनी पूर्ण केल्या आहेत असे दीपक केसरकर यांनी सांगितले.